आज जिथे अनेक तरुण शेतीपासून दूर जात आहे, तिथे सांगलीच्या संतोष जाधवने शेती आणि मातीच्या गोष्टी सांगत 2 कोटींचा टर्नओव्हर घेतलाय. लहानपणी आजोबांना शेती करताना पाहून त्याने ठरवलं की आपणही पुढे जाऊन आपली शेतीच करायची. पण घरच्यांना वाटलं आपला पारंपरिक दागिन्यांचा व्यवसाय आहे, शेती करून काय मिळणार? अखेरीस घरच्यांच्या इच्छेखातर 12वी नंतर त्याने घरच्या व्यवसायात लक्ष दिले, पण त्याचं मन मात्र शेतीतच अडकलेलं होतं. त्यामुळे फावल्या वेळेत तो शेतीविषयी माहिती गोळा करायचा. शेवटी 2016 साली त्याने गावी जाऊन शेती करण्याचा निर्णय घेतला. महाराष्ट्रभर फिरला, अनेक शेतकऱ्यांना भेटला, शेतीच्या नवीन पद्धती जाणून शिकून घेतल्या. हळूहळू शेतात नवे प्रयोग केले. पारंपरिक ऊस शेतीसोबत तो फळबागांकडे वळाला. शेतीत चांगलं उत्पन्न काढू लागला. त्याने केलेले प्रयोग आणि गोळा केलेलं शेतीचं ज्ञान लोकांसमोर मांडण्यासाठी त्याने आपला मित्र आकाश सोबत 2018 साली इंडियन फार्मर हे यूट्यूब चॅनल सुरू केलं. 3 वर्ष देशभर प्रवास करत शेतीच्या वेगवेगळ्या पद्धती शिकत आजपर्यंत त्याने 5000हून अधिक व्हिडिओ बनवले असून आज 1 कोटी लोक त्याच्याशी जोडले गेलेत. विशेष शेतीसाठी अशी डिजिटल फार्मिंग कम्युनिटी त्याने तयार केली. महत्वाचं म्हणजे आजही तो वडिलांसोबत स्वतः शेतात काम करतो आणि तिथूनच कंटेंट तयार करतो. शेती आणि इंडियन फार्मर या दोन्हींमधून आज जवळपास 20 लोकांना त्याने रोजगार दिला आहे आणि ह्यातूनच आज तो 2 कोटींपेक्षा अधिकचा टर्नओव्हर कमावतो. पण हे सगळं फक्त पैशांसाठी नाही. संतोषचं ध्येय आहे की शेती ही प्रॉफिटेबल आणि सस्टेनेबल असावी. बदलत्या काळासोबत शेतीही बदलावी, जेणेकरून आजच्या तरुणांना शेतीत भवितव्य घडवता येईल.